नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण RRB Group D म्हणजे रेल्वे भरती 2025 यांचे पेपर सुरू झालेले आहेत. मित्रांनो, 10 डिसेंबर 2025 म्हणजेच आज रोजी जो काही झालेला पेपर आहे, या पेपरमधील आपण सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्स यावरचे प्रश्न पाहणार आहोत. किती प्रश्नाचे उत्तर आपल्याला अचूक देता आले ते आपल्याला या ठिकाणी चेक करता येते. आणि मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषण पाहणार आहोत, कारण यानंतर ज्याही विद्यार्थी मित्रांचा पेपर असेल त्यांच्यासाठी हा सेशन आपल्याला उपयोगी पडणार आहे. कारण या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून जर तुम्हाला त्यावरती प्रश्न परीक्षेला विचारलं तर तुम्हाला ॲक्युरेट आन्सर देता येतो. सखोल स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि बघा, पेपर पॅटर्न कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी रेल्वे ग्रुप डीला प्रश्न येत आहेत ते आपल्याला समजून जाईल. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबत व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आयडिया येईल की विज्ञान या विषयावरती प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला येत आहेत. मित्रांनो, सोपेच प्रश्न आहे, परंतु कन्फ्यूज करण्यासारखे प्रश्न आपल्याला परीक्षेला येत आहेत. ओके, त्यासाठी सखोल स्पष्टीकरणासह अभ्यास करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ओके, आता बघा या ठिकाणी प्रश्न काय केलेला आहे की मानवी शरीरातील सर्वात मोठं अंतर्गत अवयव कोणता आहे असा प्रश्न आपल्याला परीक्षेला केला होता. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय सी, यकृत हे मानवी शरीरातील सर्वात मोठं अंतर्गत अवयव आहे. ओके, आता प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल विश्लेषण या ठिकाणी बघत आहोतच. तर बघा या ठिकाणी विश्लेषणामध्ये काय दिलेलं आहे, तर बघा यकृत यालाच आपण लिव्हर म्हणतो, ही मानवी शरीरातील सर्वात मोठा आंतरिक अवयव म्हणजे इंटरनल ऑर्गन आहे. याची मुख्य कार्य काय आहे मग, तर याचे मुख्य कार्य आहे की रक्तातील विषारी घटक काढून टाकणे, पित्त तयार करणे, प्रथिन संश्लेषण करणे, चयापचय प्रक्रिया म्हणजे मेटाबॉलिझम यावर नियंत्रित करणे. म्हणूनच हे शरीरातील सर्वात मोठं आतील अवयव म्हणजेच काय आहे तर यकृत आहे, यालाच आपण लिव्हर म्हणतो. क्लिअर झालं? अशाच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दररोज शिकायला मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता पुढे प्रश्न काय विचारला होता की जलवाष्पाचा दाब कोणत्या यंत्राद्वारे मोजला जातो? जलबाष्पाचा जो दाब आहे हे कोणत्या यंत्राद्वारे मोजला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, हायग्रोमीटर. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, आता हे जे हायग्रोमीटर आहे हे वातावरणातील आर्द्रता म्हणजेच ह्युमिडिटी किंवा जलवाष्पाचे प्रमाण मोजणारे उपकरण आहे. वातावरणातील पाण्याच्या वाफेचे प्रमाण वाढले घटले की आर्द्रता बदलते, म्हणूनच जलवाष्पाचा दाब किंवा आर्द्रता मोजण्यासाठी हायग्रोमीटरचा वापर केला जातो. क्लिअर झालं? हे महत्त्वाचे पॉईंट आहे. यावरती प्रश्न परीक्षेला आलं की तुम्हाला लगेच त्याचं उत्तर देता येतो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता तर बघा, मानवाच्या शरीरात रक्त कोण वाहून नेतं?
मानवाचं जे शरीर आहे त्या शरीरामधलं रक्त वाहून नेणारं कोणता अवयव आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, रक्तवाहिन्या हे मानवाच्या शरीरातील रक्त वाहून नेण्याचं कार्य करतात. आता यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा, मानवी शरीरात रक्ताचा वाहतूक मार्ग म्हणजेच रक्तवाहिन्या, यालाच ब्लड वेसल्स म्हणतो आपण. त्या तीन प्रकारचे असतात. हे जे रक्तवाहिन्या आहे हे तीन प्रकारचे, तर कोणते बघा, त्यामध्ये धमनी म्हणजे आर्टेरिटीज आलं, हृदयापासून रक्त शरीरात नेतात, यांचं कार्य आहे, धमनीचं कार्य आहे हृदयापासून रक्त शरीरामध्ये नेण्याचं कार्य करतात. त्याच्यानंतर शिरा, याला वेन्स म्हणतो, शरीरातून रक्त परत हृदयाकडे आणतात. शिरांचं काम काय आहे, यांचं कार्य काय आहे, तर शरीरातून जे रक्त आहे ते परत हृदयाकडे आणण्याचं कार्य करतात. आणि त्याच्यानंतर तिसरा आहे केशिका, यालाच कॅपिलरीज म्हणतो आपण. सूक्ष्म रक्तवाहिन्या जे पेशींना ऑक्सिजन पोषक द्रव्ये देतात हे यांचे कार्य आहे. आपण या ठिकाणी डिटेलमध्ये बघितलेलं आहे. ओके, यावरती प्रश्न परीक्षेला आला तर तुम्हाला करेक्ट आन्सर देता येतो. त्याच्यानंतर सोबतच पुढचा प्रश्न आपल्याला काय विचारलं होतं, महत्त्वाचा आहे, प्रकाश वर्ष कोणत्या एककासाठी वापरले जाते? मित्रांनो या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय सी, अंतर. ओके, अंतर मोजण्यासाठी हा एकक वापरला जातो. आता स्पष्टीकरणामध्ये समजून घेऊया की प्रकाश वर्षाचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. प्रकाश वर्ष यालाच लाईट इयर असं आपण म्हणतो. हा वेळेचाच नव्हे तर अंतराचा एक एकक आहे. एक प्रकाश वर्ष म्हणजे किती? प्रश्न पडतो आपल्याला, एक प्रकाश वर्ष म्हणजे किती? तर प्रकाश एका वर्षात जितके अंतर प्रवास करते त्यालाच एक प्रकाश वर्ष असे म्हणायचं आहे. ठीक आहे, मग प्रकाशाचा वेग जो आहे मित्रांनो हे 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद असतो. ओके, म्हणून प्रकाश वर्ष हे विश्वातील तारे, नेबुला, ग्रह प्रणालीच्या अंतरे मोजण्यासाठी वापरले जाणारे एक मोठं एकक आहे. क्लिअर झालं? आता तुमचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न काय विचारलं होतं बघा, प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो हे कोणत्या प्रयोगाने सिद्ध होते? आता बघा या ठिकाणी आपल्याला प्रयोग विचारलेला आहे की प्रकाश हा जो आहे सरळ रेषेत प्रवास करतो, तर हे कोणत्या प्रयोगाने सिद्ध होते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, छाया निर्मित प्रयोग. आता यावरचे तुमचे जेवढे काही डाऊट आहे आपण ते स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा आता छाया निर्मित म्हणजे काय हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर यालाच मित्रांनो आपण शॅडो फॉर्मेशन असं म्हणतो. हा प्रकाशाचा सरळ रेषेत प्रवास सिद्ध करणारा एक प्रयोग आहे. जर प्रकाश वाकत असला किंवा वाकत असता तर सावली निर्माण झाली नसती, बरोबर की नाही? एखाद्या वस्तेच्या किंवा मार्गात प्रकाश अडवला की त्यामागे स्पष्ट सावली तयार होते. यातूनच सिद्ध काय होते की प्रकाश हा जो हा सरळ रेषेत प्रवास करतो मित्रांनो.
ठीक आहे, चला तुमचे जेवढे डाऊट आहे ते क्लिअर झाले स्पष्टीकरणाच्या माध्यमातून. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न काय विचारला होता बघा. या ठिकाणी प्रश्न असा केला होता मित्रांनो आपल्याला की पाणी उकळताना त्यांचं तापमान किती अंश सेल्सिअसला स्थिर राहते. पाणी जेव्हा उकळते तेव्हा त्याचं तापमान जो आहे मित्रांनो किती सेल्सिअसला स्थिर राहते. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय डी, 100 डिग्री सेल्सिअसला पाणी उकळत असताना स्थिर राहते. आता यावरचे तुमचे जेवढे पॉईंट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, सामान्य दाबावर म्हणजे एक ॲटमॉस्फिअरिक प्रेशरवरती पाण्याचा उकळण बिंदू हे 100 डिग्री सेल्सिअस असतो आणि पाणी उकळण्याच्या प्रक्रियेदरम्यान तापमान 100 डिग्री सेल्सिअसवरच स्थिर राहते, कारण त्या तापमानावर पाणी द्रव्य अवस्थेतून वायू अवस्थेत म्हणजेच वाफेत बदलत असतो. यालाच आपण लेटंट हीट ऑफ वेपरायझेशन असं म्हणतो मित्रांनो. क्लिअर झालं? तुमचे सर्व डाऊट आपण या ठिकाणी क्लिअर करत आहोत, त्यासाठी सेशनला शेवटपर्यंत आपल्याला बघायचं आहे. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारला होता आपल्याला की कोणता घटक इलेक्ट्रॉन देऊन धन आयन तयार करतो. कोणता घटक आहे तो इलेक्ट्रॉन देऊन धन आयन तयार करतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, सोडियम. ओके, आता यावरचे तुमचे सर्व डाऊट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. आता बघा काय दिलेलं आहे की धन आयन तयार होण्यासाठी अणू इलेक्ट्रॉन गमावतो. सोडियम, आता सोडियमची संज्ञा आहे Na, हा धातू असून तो सहजपणे एक इलेक्ट्रॉन देतो. क्लिअर झालं? आता तुम्ही बघू शकता सोडियमची संज्ञा Na, Na त्या डोक्यावरती बघा प्लस आहे, त्याच्यानंतर एक इलेक्ट्रॉन त्यांना काय केलं, गमावलं. यामुळे सोडियमचा जो धन आयन आहे ते पॉझिटिव्ह आयन यामुळे तयार झाला मित्रांनो. ठीक आहे, तर नायट्रोजन, ऑक्सिजन आणि क्लोरीन हे इलेक्ट्रॉन घेऊन ऋण आयन तयार करतात. क्लिअर झालं? जे बाकीचे तीन ऑप्शन होते हे ऋण आयन तयार करतात आणि सोडियम जो आहे हा एक अणु इलेक्ट्रॉन गमावून धन आयन तयार करतो. आता पुढे आणखी आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न काय विचारला होता बघा, कोणता रोग व्हायरसमुळे होतो? कोणता रोग आहे जो व्हायरसमुळे होतो? तर ते आहे मित्रांनो पर्याय सी मध्ये एड्स. ठीक आहे, आता यावरचे जेवढे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी क्लिअर करूया स्पष्टीकरणाच्या माध्यमातून. एड्स म्हणजे AIDS हा जो रोग आहे हा रोग HIV याचाच फुल फॉर्म लक्षात ठेवा, ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम यामुळे होतो. क्षयरोग हा जो आहे इतर पर्याय आपण बघत आहोत ते बॅक्टेरियामध्ये, हिवताप म्हणजेच मलेरिया हे प्रोटोझोआ आणि कॉलरा हे जे रोग आहे हे बॅक्टेरिया म्हणजे व्हायब्रो क्लोरेथमुळे होतं मित्रांनो. म्हणून दिलेल्या पर्यायामध्ये हा जो एड्स आहे हा एकमेव व्हायरसजन्य रोग आहे.
ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला काय विचारलं होतं ते बघायचं आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती दिसतंय की कोणता ग्रह सर्वात मोठा आहे, कोणता ग्रह आहे जो सर्वात मोठा आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी गुरु. ओके, आता तुम्ही बघू शकता स्पष्टीकरणामध्ये याच्यावरची महत्त्वाची पॉईंट, आपल्या सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणजे कोणता आहे? गुरु, यालाच ज्युपिटर म्हणतो. याचा व्यास जर विचारलं तर लक्षात ठेवा पृथ्वीपेक्षा सुमारे 11 पट मोठा आहे. त्याच्यानंतर त्याचा वस्तुमान मास जर विचारलं तर इतर सर्व ग्रहांच्या वस्तुमानाच्या दुपटीपेक्षा जास्त आहे. ओके, म्हणून आकार, वस्तुमान आणि आयतन या तिन्ही बाबतीत गुरु हा जो आहे हा सर्वात मोठा ग्रह आहे मित्रांनो. क्लिअर झालं, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय विचारलं होतं, कोणत्या गॅसचा सर्वाधिक प्रमाणात श्वास घेतला जातो? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी नायट्रोजन. ओके, आता यावरचे महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा अतिशय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे की आपण श्वास घेतो ते हवेचे रासायनिक संघटन आहे, जसे की नायट्रोजन N2 gas आपण म्हणतो, हे 78% म्हणजे सर्वाधिक हवेत म्हणजे वातावरणात आढळणारा घटक आहे मित्रांनो. क्लिअर झालं, नायट्रोजन N2 78% आढळतो. त्याच्यानंतर ऑक्सिजन हा जो आहे 21% आपल्याला वातावरणात पाहायला मिळते. त्याच्यानंतर इतर वायू 1% म्हणजे जसे की कार्बन डायऑक्साईड, ऑर्गॉन, इतर घटक आपल्याला या ठिकाणी वातावरणात पाहायला मिळतात. आपल्या शरीरात नायट्रोजन प्रतिक्रिया करत नाहीत, परंतु आपण घेतो ती हवा नायट्रोजनचीच जास्त असते, म्हणूनच आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी नायट्रोजन आहे. समजलं सर्वांना? तर ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न बघूया काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला. तर या ठिकाणी DNA चे पूर्ण रूप काय असा प्रश्न केलेला आहे. DNA चा फुल फॉर्म विचारलेला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असेल, डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ॲसिड हे DNA चा फुल फॉर्म आहे. आता यावर्षी काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा या ठिकाणी असं दिलेलं आहे, DNA म्हणजेच डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ॲसिड हे सर्व सजीवांमध्ये आढळणारे अनुवांशिक पदार्थ म्हणजे जेनेटिक मटेरियल आहे. DNA चे कार्य काय आहे ते आपण या ठिकाणी बघूया शॉर्टमध्ये. गुणसूत्रांची रचना तयार करणे, वारसा म्हणजे हेरिडिटी माहिती जतन करणे, पेशींच्या वाढीसाठी आवश्यक ते सूचना देणे हे DNA चे मुख्य कार्य आहे मित्रांनो. DNA चा फुल फॉर्म तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, डी रायबोन्यूक्लिक ॲसिड. क्लिअर झालं मित्रांनो? पुढच्या प्रश्नाकडे जाण्याआधी तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाते आणि दररोज आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये क्लास आपल्याला पाहता येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल विश्लेषणासह या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा.
दररोज तुम्हाला दुपारी 3 वाजता व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत आणि अपलोड करत सुद्धा आहोत मित्रांनो. जवळपास 550च्या जवळ आपण व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओज तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या महत्त्वाचेच पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला सेकंदामध्ये व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, तुम्हाला टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करायचा आहे, त्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला PDF मिळून जाईल, क्लासेसची PDF तुम्हाला त्याच्यामध्ये मिळून जाईल. त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जॉईन करायचं आहे. दररोज तुम्हाला या टेलिग्राम ग्रुपवरती क्लासेसची लिंक सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. दररोज फ्रीमध्ये आपण या ठिकाणी शिकत आहोत मित्रांनो. ठीक आहे, चला पुढे प्रश्न आपल्याला काय विचारलं होतं ते बघायचं. कोणता धातू शरीरासाठी आवश्यक आहे आणि रक्तात सापडतो? कोणता धातू आहे जो शरीरासाठी आवश्यक आहे परंतु रक्तात सापडतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, लोह, यालाच आयरन म्हणतो आपण. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूयात. बघा काय दिलेलं आहे, मानवी रक्तातील हिमोग्लोबिन हा जो घटक आहे प्रामुख्याने लोह म्हणजे फेरस पासून बनलेला असतो. लोहाचे कार्य काय आहे ते आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये बघूया की रक्तांमध्ये ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम कोण करते तर लोह करते. शरीरात ऊर्जा निर्माण करण्यासाठी मदत कोण करते तर मित्रांनो लोह करते. त्याच्यानंतर रक्ताची जी गुणवत्ता आहे ती टिकून ठेवण्याचं कार्य हे लोहाचं आहे. त्यासाठी लक्षात ठेवा, याच्यावरती पण प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. तर सोडियम व पोटॅशियम हे महत्त्वाचे असले तरी हिमोग्लोबिनमध्ये लोहच जास्त प्रमाणात असतं मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाची पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारलं होतं तर बघा या ठिकाणी नाभिकीय ऊर्जा कोणत्या प्रक्रियेमुळे निर्माण होते? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय डी, अणुविघटन. ठीक आहे, आता तुमचे जेवढे डाऊट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. आता नाभिकीय ऊर्जा म्हणजे काय तर यावरती डिटेल आपण या ठिकाणी स्पष्टीकरणात पाहणार आहोत की नाभिकीय ऊर्जा यालाच न्यूक्लिअर एनर्जी म्हणतो आपण. प्रामुख्याने अणुविघटन म्हणजे न्यूक्लिअर फिजन प्रक्रियेमुळे होते. क्लिअर झालं? तर आता अणुचे विघटन म्हणजे काय हे आपल्याला प्रश्न पडला असेल तर त्यावरती आपल्याला थोडक्यात बघायचं आहे की जड अणू, लक्षात ठेवा, जड अणू उदाहरणार्थ युरेनियम 235 दोन किंवा अधिक हलक्या अणूंमध्ये तुटतो. या प्रक्रियेत प्रचंड उष्णता व ऊर्जा निर्माण होते. हीच ऊर्जा वीज निर्मिती केंद्रांमध्ये वापरली जाते. संयोग म्हणजे फ्युजन प्रक्रियेतही ऊर्जा मिळते, पण पृथ्वीवर त्याचा उपयोग मर्यादित आहे मित्रांनो. क्लिअर झालं? न्यूक्लिअर एनर्जीचा उपयोग हे मर्यादितच या ठिकाणी आहे. यावरचे महत्त्वाचेच पॉईंट आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणाच्या माध्यमातून पाहायला मिळाले. आता पुढचा प्रश्न काय विचारलं होतं की तापमान मोजण्यासाठी वापरले जाणारे यंत्र कोणते? तापमान मोजण्यासाठी वापरलं जाणारे यंत्र आहे थर्मामीटर.
ओके, आता तुमचे जेवढे डाऊट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया की थर्मामीटर हे जे आहे हे थर्मामीटर तापमान मोजण्यासाठी वापरलं जाणारं एक प्रमुख साधन आहे. तर ते कोणते आहे, खालील ठिकाणी वापरले जातात. थर्मामीटरचा वापर कुठे केला जातो, तर शरीराचे तापमान मोजण्यासाठी थर्मामीटरचा वापर केला जातो, हवामानातील तापमान जाणून घेण्यासाठी थर्मामीटरचा वापर केला जातो आणि प्रयोगशाळेत रासायनिक प्रक्रिया मोजण्यासाठी थर्मामीटरचा वापर केला जातो. हे महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे, आता इतर जी साधने आहे तर ते कोणते आहे बघा. बॅरोमीटरचा वापर हवेचा दाब मोजण्यासाठी केला जातो, त्याच्यानंतर हायग्रोमीटरचा आर्द्रता मोजण्यासाठी आणि स्पीडोमीटरचा वेग मोजण्यासाठी याचा वापर केला जातो. हे पण महत्त्वाचेच पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा मित्रांनो, आपल्याला काय दिलेला आहे बघा, रक्ताचा रंग लाल का असतो? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय बी मध्ये पाहायला मिळते, हिमोग्लोबिनमुळे रक्ताचा रंग हा लाल असतो. ओके, आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करूया. बघा, रक्ताचा लाल रंग हिमोग्लोबिन या प्रथिनांमुळे येतो. हिमोग्लोबिनमध्ये लोह जास्त प्रमाणात असते असं म्हणू शकतो आपण, जे ऑक्सिजनशी संयोग होऊन तांबूस लाल रंग निर्माण करते. म्हणूनच मित्रांनो हिमोग्लोबिनमुळे रक्त तांबडे किंवा लाल दिसते. हिमोग्लोबिन जितके जास्त तितकाच रक्ताचा रंग अधिक गडद असतो मित्रांनो. क्लिअर झालं? महत्त्वाचे पॉईंट होते, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला, तर वनस्पतीमध्ये अन्न तयार होण्याची प्रक्रिया कोणती? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी, प्रकाश संश्लेषण ही वनस्पतीमध्ये अन्न तयार होण्याची प्रक्रिया आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता महत्त्वाचे पॉईंट आपल्याला काय दिलेला आहे, तर प्रकाश संश्लेषण याला इंग्रजीमध्ये फोटोसिंथेसिस म्हणतो. ही प्रक्रिया वनस्पती स्वतःचे अन्न तयार करण्यासाठी करतात. या प्रक्रियेमध्ये सूर्यप्रकाश हा घटक महत्त्वाचा आहे, कार्बन डायऑक्साईड CO2 gas महत्त्वाची आहे, त्याच्यानंतर पाणी H2O हे महत्त्वाचे आहे. याचा उपयोग करून वनस्पती ग्लुकोज म्हणजेच अन्न आणि प्राणवायू म्हणजे O2 तयार करतात. ही प्रक्रिया क्लोरोफिल हिरवा रंगद्रव्य असलेल्या पानांमध्ये होते. ही जी प्रक्रिया आहे कशामध्ये होते मित्रांनो, तर हिरव्या रंगद्रव्य म्हणजेच पानांमध्ये होते, क्लोरोफिलमध्ये होते. क्लिअर झाले? महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आता याच्यानंतर पुढे प्रश्न काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला की कोणता पदार्थ आम्लधर्मी असतो, कोणता पदार्थ आहे आम्लधर्मी असतो? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी, लिंबू रस. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया या ठिकाणी की लिंबू रसात सायट्रिक आम्ल असते, त्यामुळे तो आम्लधर्मी म्हणजे ॲसिडिक असतो. इतर पर्याय जर आपण या ठिकाणी बघितले, साबण हे क्षारीय म्हणजे बेसिक असतो, मीठ हे तटस्थ न्यूट्रल असते, पाणी सामान्यतः तटस्थच असते. म्हणून आम्लधर्मी पदार्थ हे म्हणजे काय, तर लिंबू रस आहे.
ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया काय विचारलं होतं आपल्याला या ठिकाणी. तर स्क्रीनवरती दिसतोय मित्रांनो, मानवी शरीरात एकूण किती हाड असतात? मानवी शरीरात एकूण 206 हाडे असतात. या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती असेल. आता बघा स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते पण बघू. प्रौढ म्हणजे अडल्ट व्यक्तीच्या शरीरात एकूण 206 हाडं असतात. जन्माच्या वेळी हाडांची संख्या जास्त सुमारे 300 प्लस असते, पण वाढताना काही हाड एकमेकांना जुळून घेतात किंवा जुळून जातात, त्यामुळे प्रौढ अवस्थेत ती 206 राहतात. म्हणून परीक्षेत नेहमी विचारले जाणारा प्रश्न म्हणजेच 206 हाड या ठिकाणी आन्सर द्यायचा आहे. ओके, आता पुढचा प्रश्न बघायचा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, वारंवार रिपीट होतो मित्रांनो हा प्रश्न. काय आहे तर रासायनिक सूत्र विचारले आपल्याला, H2SO4 कोणत्या आम्लाचा असतो? रासायनिक सूत्र हा जो आहे H2SO4 हे कोणत्या आम्लाचा असतो? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी सल्फ्युरिक आम्ल. ओके, याला सल्फ्युरिक ॲसिड म्हणतो आपण. आता तुम्ही स्पष्टीकरणामध्ये बघू शकता महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे, H2SO4 sulphuric आम्ल, याला सल्फ्युरिक ॲसिड म्हणतो. हे एक अत्यंत तीव्र आणि औद्योगिक क्षेत्रात सर्वाधिक वापरलं जाणारं आम्ल आहे. याचा वापर बघू शकता मित्रांनो, खतांमध्ये केला जातो, बॅटरीमध्ये केला जातो आणि उद्योगांमध्ये यांचा वापर केला जातो. कशाचा? सल्फ्युरिक आम्लाचा, सल्फ्युरिक ॲसिडचा वापर केला जातो. आता इतर जे पर्याय आहे त्या पर्यायामध्ये बघू शकता HCl यालाच हायड्रोक्लोरिक आम्ल म्हणायचं आहे, हे रासायनिक सूत्र आहे. HNO3 हे नायट्रिक आम्लाचं सूत्र आहे आणि CH3COOH हे ॲसेटिक आम्ल, ॲसेटिक ॲसिड हे नायट्रिक ॲसिड आणि हे हायड्रोक्लोरिक ॲसिड, हे तिन्ही सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरती पण परीक्षेला प्रश्न येत आहेत. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, कोणता ग्रह लाल ग्रह म्हणून ओळखला जातो? हा अतिशय बेसिक प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती आहे, मंगळ ग्रहाला आपण लाल ग्रह म्हणतो. ओके, त्यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. मंगळ म्हणजे मार्स या ग्रहाला आपण लाल ग्रह म्हणून ओळखतो कारण त्याचा पृष्ठभागावर लोहाचे ऑक्साईड म्हणजे आयरन ऑक्साईड म्हणजेच रंगासारखा लाल गंज असतो, त्यामुळे दुरूनच पाहताना तो लालसर दिसतो. इतर जे ग्रह आहे मित्रांनो ते ग्रह जसे की बुध हे जवळचा ग्रह आहे, त्याच्यानंतर शुक्र पृथ्वीचा जुळा ग्रह आहे, शनी हा काड्यांसाठी प्रसिद्ध आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर लाल ग्रह बरोबर मंगळ ग्रह हे द्यायचा होता. याच्यानंतर पुढे प्रश्न काय विचारलं होतं बघू शकता तुम्ही की कोणता पेशी अवयव ऊर्जा निर्माण करतो? कोणता पेशी अवयव आहे जो ऊर्जा निर्माण करतो? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी मायटोकॉन्ड्रिया. हे पेशी जे आहे हे अवयवात ऊर्जा निर्माण तयार करते. ठीक आहे, आता तुम्ही स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी क्लिअर करू शकता. मायटोकॉन्ड्रियालाच पेशीचे पॉवर हाऊस असे म्हणतात, लक्षात ठेवा. पेशीचे पॉवर हाऊस कोणाला म्हणतात तर मायटोकॉन्ड्रियाला म्हणतात. यात सेल्युलर रेस्पिरेशन प्रक्रिया होते ज्यामुळे ग्लुकोजपासून ऊर्जा ATP तयार होते. मित्रांनो ही ऊर्जा शरीरातील सर्व क्रियांना आवश्यक असते. हे महत्त्वाचे पॉईंट आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर इतर अवयवाचे काम आपण या ठिकाणी पण लक्षात ठेवायचं आहे, त्यांचं कार्य लक्षात ठेवायचं आहे. न्यूक्लियसचं कार्य आहे नियंत्रण केंद्र, रायबोसोमचं कार्य आहे प्रथिनेची निर्मिती करणे, लायसोसोमचं कार्य आहे अपघटन किंवा स्वच्छता करणं.
ठीक आहे, हे महत्त्वाचे प्रश्न आहे, ते स्पष्टीकरणामध्ये आपल्याला पॉईंट क्लिअर करता येतोय, त्यावरती पण प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, अन्नातील प्रथिने पचन करण्यासाठी कोणता एन्झाईम उपयुक्त ठरतो? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, ट्रिप्सिन. हे अन्नातील प्रथिनांचे पचन करण्यासाठी या एन्झाईमचा उपयोग करते मित्रांनो. ठीक आहे, आता यावरती महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. ट्रिप्सिन हा एक एन्झाईम स्वादुपिंड तयार करतो आणि तो प्रथिनांचे पचन करतो मित्रांनो. अमायलेज जसं की कार्बोहायड्रेट स्टार्चचे पचन करते, त्याच्यानंतर लायपेज हे चरबीचे पचन करते, त्याच्यानंतर माल्टोज हे माल्टोजपासून ग्लुकोज तयार करते. म्हणूनच प्रथिनांचे पचन करण्यासाठी ट्रिप्सिन सर्वाधिक महत्त्वाचं आहे. क्लिअर झालं? हे महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करता आले. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न, कोणता ध्वनी मानवी कानाने ऐकता येतो? तर हे कोणते ध्वनी आहे जे मानवी कानाने ऐकता येते? तर मित्रांनो, ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज पर्यंत मानवी कान हे ध्वनी ऐकू शकतात. ओके, आता तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करायचे आहे. तर बघू शकता या ठिकाणी मानवी कानाचा ध्वनी श्रावण श्रेणी ही जी आहे हिअरिंग रेंज 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज पर्यंत आहेत. 20 हर्ट्ज खालील इन्फ्रासॉनिक म्हणजे मानवाला ऐकू येत नाहीत हे या ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर 20,000 हर्ट्जपेक्षा जास्त जर म्हटलं तर याला अल्ट्रासॉनिक वेव्ज म्हणतो आपण, मानवी कानाला ऐकू येत नाहीत. क्लिअर आहे? म्हणूनच मानवी कान केवळ 20 हर्ट्ज ते 20,000 हर्ट्ज यामधीलच ध्वनी ऐकू शकतो. अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, काय विचारलं होतं आपल्याला परीक्षेला, कृत्रिम उपग्रह कोणत्या देशाने सर्वप्रथम पाठवला? कृत्रिम उपग्रह कोणत्या देशाने सर्वप्रथम पाठवला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, रशिया. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, मानव इतिहासातील पहिला कृत्रिम उपग्रह कोणता आहे? तर ते आहे स्पुटनिक 1. प्रक्षेपण कुठे करण्यात आलं? लॉन्च हे रशिया या देशामध्ये तेव्हाच्या स्वेतम संघ याने केलेला आहे, या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, वर्ष आहे 1957. हे अंतराळ युगाची सुरुवात मानली जाते. अमेरिका, भारत, चीन यांनी नंतर उपग्रह पाठवले, म्हणजे रशियाच्या नंतर यांनी उपग्रह पाठवलेले आहेत. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न परीक्षेला काय विचारलं होतं तर बघू शकता, वायुमंडलात सर्वाधिक प्रमाणात असलेला वायू कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी मध्ये नायट्रोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघू शकता मित्रांनो, हवेत मुख्य घटक यावरती आपण थोडक्यात बघितलेला आहे यापूर्वीच्या प्रश्नामध्येच. हवेमध्ये मुख्यतः नायट्रोजन हा जो आहे हा 78% आढळतो, त्याच्यानंतर ऑक्सिजन 21% आढळतो, ऑर्गन म्हणजे इतर वायू हे 1% आढळतात. नायट्रोजन हवेतील सर्वाधिक प्रमाणात आढळणारा घटक आहे, मानवी शरीरात तो थेट उपयोगी पडत नाहीत. हे अशा पद्धतीने आपण 25 प्रश्न सखोल विश्लेषणासह बघितले मित्रांनो.
किती प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने या चॅनलवरती शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि मित्रांनो दररोज आपल्या या चॅनलवरती आपण फ्रीमध्ये शिकत आहोत, आपल्याला कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही आणि फ्रीमध्ये सबस्क्राईब करायचा ऑप्शन आहे, आपल्याला त्या सबस्क्राईब करण्यासाठी चार्जसुद्धा लागत नाही. त्यासाठी तुम्हाला जर एवढंच नॉलेज स्पष्टीकरणासह या ठिकाणी फ्रीमध्ये शिकायला मिळत असेल आणि ते पण फ्रीमध्ये, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. सोबतच टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला क्लासेसची PDF सोबतच व्हिडिओची लिंक त्यामध्ये पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.